Hello friends, Komal fashion designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला सुंदर असं ब्लाऊजची डिझाईनकडे दाखवणार आहे. हे एकदम भन्नाट आणि सुंदर ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवते आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर ब्लाऊज डिझाईन मी बनवलेली आहे. बोटनेक पॅटर्न आहे. हा मागचा गळा केलेला आहे आणि हा याचा पुढचा गळा केलेला आहे आणि फोर टक्स ब्लाऊज मी तयार केलेला आहे. याची साडी हिरव्या कलरची आहे. तर बघू शकता सुंदर ब्लाऊज डिझाईन केलेला आहे. तर त्यानंतर बघा मी हे ब्लाऊज खूप सुंदर बनवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही हे ब्लाऊज किती सुंदर मी हाताने वर्क करून घेतलेलं आहे. ह्याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. हे मी आपल्या साध्या सुईने वर्क केलेलं आहे. तर ह्या कलरची साडी असल्यामुळे मी ह्या कलरचा मणी यूज केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपलं ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही हे पण याचा मी चौकोनी गळा केलेला आहे आणि याला आपले काठ वापरलेले आहे गळ्याला. कटोरी ब्लाऊज केलेला आहे आणि याची स्लीव्ह तुम्ही बघू शकता किती सुंदर बाहुबली स्लीव्ह मी तयार केलेली आहे. पानगळा केलेला आहे कारण ब्लाऊज पूर्ण भरलेलं होतं त्यामुळे मी पानगळा बनवलेला आहे. आणि त्याच्या बायांना पण अशाप्रमाणे डिझाईन होती तर सिंपल बाई बनवलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही याचा गळा मी खूप सुंदर बनवलेला आहे. हे पण बोटनेक पॅटर्न तयार केलेला आहे. आणि याचा पुढचा गळा मी अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे आणि फोर टक्स ब्लाऊज तयार केलेला आहे. त्यानंतर याचा गळा पण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी केलेला आहे. आणि याच्या स्लीव्हजही मी सुंदर अशा पफ स्लीव्हसारख्या बघा गोपी पाहीसारखी मी बनवून घेतलेली आहे. खूप सुंदर याची डिझाईन आलेली आहे. तर तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन ब्लाऊज डिझाईन बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.